नमस्कार. अश्विन समोर आता प्रियाचा खरा चेहरा आलेला असतो आणि प्रिया संदर्भातले अनेक पुरावे आता अश्विन समोर थेट अर्जुनने उघड केलेले असतात आणि त्यानंतर अश्विनच्या मनात प्रियाविषयी खूपच चीड निर्माण झालेली असते. अश्विन लगेचच अर्जुन समोर हात जोडत म्हणत असतो, दादा माफ कर मला, खरंच प्रियाच्या प्रेमात इतका आंधळा झालो होतो ना की ती चुकते असं कधी मला वाटलंच नाही. त्यावर अर्जुन म्हणत असतो, अश्विन माझ्यासाठी काय महत्त्वाचं आहे माहिती आहे का? तुला तुझी चूक कळाली, पण लक्षात ठेव, तू प्रत्येक वेळेला प्रियाच्या बोलण्यानंतर तिच्या प्रेमामध्ये आंधळा होतोस. आतासुद्धा तू माझ्या बाजूने आहेस, पण जेव्हा प्रिया तुझ्या समोर येईल त्यानंतर तुला तिचीच बाजू खरी वाटते आणि मग तू आमच्यावर पुन्हा एकदा चिखलफेक करतोस, आम्हाला पायदळी तुडवतोस. त्यावर अश्विन म्हणत असतो, दादा I am so sorry, पण आत्ता यापुढे असं काही होणार नाही. मला प्रियाला पुन्हा एकदा भेटावं लागणार आहे. त्यावर अर्जुन म्हणत असतो, काय गरज काय तिला भेटायची? त्यावर अश्विन म्हणत असतो, दादा मला तिला दाखवून द्यायचं आहे, तिची जी माझ्यावर प्रेमाची खतरनाक जादू होती ना ती कायमस्वरूपी संपली आहे. त्यावर आता अर्जुन म्हणत असतो, अश्विन असं जर असेल ना तर हरकत नाही, तू म्हणशील तसं करायला मी तयार आहे. चल मी तुला प्रियाशी भेट घडवून देतो. आणि लगेचच आता अर्जुनने इन्स्पेक्टर साहेबांना फोन केलेला असतो आणि असं म्हटलेलं असतं, इन्स्पेक्टर साहेब मी अर्जुन सुभेदार बोलतोय. माझा भाऊ अश्विन सुभेदार याची बायको आपल्या तुरुंगात आहे, तर तुम्ही त्याची थोडा वेळ भेट घडवून द्या. तसं मी तुम्हाला प्रॉपर पेपर फॉलो करतो. आणि लगेचच आता इन्स्पेक्टर साहेबांनी हो म्हटलेलं असतं. इकडे अश्विन आता तुरुंगात जायला निघालेला असतो प्रियाला भेटण्यासाठी. आणि अशातच आपण पाहतोय आता अश्विन हा तुरुंगात पोहोचल्यानंतर तिथे प्रिया अश्विनला पाहून लगेचच बोलू लागते, अश्विन मला माहीत होतं तू नक्की येणार, पण तू फक्त येऊ नकोस, तर मला आलायस तर इथून घेऊन चल. त्यावर अश्विन म्हणत असतो, प्रिया किती नालायक आणि किती स्वार्थीपणा करशील तू. प्रत्येक वेळेला माझा उपयोग करून माझ्या घरातल्यांना अक्षरशः त्रास दिलास तू. त्यांच्याविषयी तुला कधीच प्रेम नव्हतं हे मला कळून चुकलं आहे. फक्त प्रेमाचं नाटक केलंस तू. माझ्या घरातील संपूर्ण प्रॉपर्टीवर तुझा डोळा होता आणि थेट तू त्यासाठीच माझ्या दादाला अडकवण्याचा प्रयत्न करत होतीस, पण माझ्या दादाने तुझी काडीचीही किंमत ठेवली नाही.
आणि त्यानंतर हे जेव्हा तुला कळालं, तू थेट मला प्रेमात अडकवण्याचा प्रयत्न केलास आणि त्यात तू सक्सेस देखील झालीस. पण मी तुला खात्रीने सांगतो, काही कर, तुला आता याच जेलमध्ये कायमस्वरूपी सडावं लागणार आहे. त्यावर अश्विन असं बोलत आहे हे पाहून लगेचच प्रिया म्हणत असते, अश्विन अरे माझ्या सोन्या, असं का बोलतोयस तू? तुझ्याशिवाय माझं कोण आहे? बघ जरा तरी विचार कर. तुझ्यासाठीच तर मी माझ्या माहेराहून थेट लग्न करून तुझ्या घरात आले ना, मग तू माझी किंमत केली पाहिजे की नाही? त्यावर अश्विन म्हणत असतो, गप्प बस, आता हेही सिद्ध होणार आहे की तू नक्की रविराज काकाची मुलगी आहेस की नाही, कारण मी रविराज काकाच्या मागे लागून याचा शोध लावायचा प्रयत्न करणार आहे, कारण मला कळून चुकलं आहे तुझ्यासारखी मुलगी माझ्या रविराज काकाची असूच शकत नाही, कारण तुझ्यामध्ये ते गुणच नाही आहेत. त्यावर आता अश्विनला थेट ही जी प्रिया असते ती म्हणत असते, हे बघ जास्त शहाणपणा करू नकोस, तुला नाही सोडवायचा ना मला यातून, मग नको सोडवूस, पण निदान माझ्या विरोधात कसलीही चौकशी करण्याचा प्रयत्न करू नको, आणि जर तू केलास ना तर मी तुला इथल्या इथे मारून टाकीन. त्यावर अश्विन हसू लागतो आणि म्हणत असतो, बघ अजूनही तुझ्या अंगातली मस्ती गेली नाही, मी तर फक्त गमतीशीरपणे येऊन तुला सांगितलं की इथपासून पुढे मी तुझा विचार करणार नाही, पण शेवटी तुला एक सांगू का, तू माझी बायको आहेस, त्या नात्याने मी तुला पुन्हा भेटायला आणि पुन्हा सोडवण्याच्या विचाराने आलो सुद्धा असतो, पण आता तू पुन्हा एकदा माती खाल्लेली आहेस आणि दाखवून दिलंस की तू कधीच सुधारू शकत नाही. त्यामुळे मी आता माझ्या मनातला विचार पक्का करणार आहे आणि त्यानुसार तुला काडीचीही किंमत देणार नाही आणि तुला दाखवून देणार की तू कशी कशी चुकतेस तू. आणि लगेचच अश्विन तिथून निघत असतो. त्यावेळेला प्रिया मोठमोठ्याने बोलू लागते, जा रे जा, तूही त्या नालायक सुभेदारांसारखा निघालास, तुलाही काही वेगळं करता आलं नाही. नाही आयुष्यभर तुला माझी उणीव जाणवली ना, तर बघ अश्विन लक्षात ठेव, माझ्यासारखी देखणी आणि सुंदर मुलगी तुला भेटली याचं नशीब तुला म्हणावं लागेल, पण शेवटी तुला त्याची किंमत नाही ना. बघ कोण कुत्रं तरी बाहेर तुला विचारतंय का. असं तसं बोलून आता अश्विनचा अपमान करण्याचा पुरेपूर प्रयत्न प्रियाने केलेला असतो, पण अश्विनने आता प्रियाला फाट्यावरच मारलेलं असतं. आणि मग अश्विन घरी आलेला असतो आणि घरी येऊन त्याने अचानकपणे सायली वहिनी, सायली वहिनी खाली ये असं जोरजोरात म्हणायला सुरुवात केलेली असते.
अश्विनचा आवाज जरी मोठा असला पण त्यात खूपच प्रेमळ भावना वाटत असते. आणि मग सायली खाली आल्यावर अश्विन थेट सायलीच्या पायावर पडतो आणि पायाला हात लावत म्हणत असतो, सायली वहिनी मला माफ कर, खरंच तुझ्यासारखी सोन्यासारखी वहिनी, आईसारखं प्रेम करणारी मला भेटली, पण मला त्याची किंमत कळाली नाही. मी तुला प्रत्येक वेळेला नको नको ते बोलत आलो, पण मला आज कळतंय की तुझ्यासारखी वहिनी मिळणं म्हणजे हे भाग्याचं लक्षण आहे. आणि लगेचच आता अश्विनला सायलीच्या पायात पडून रडताना पाहून कल्पना आणि अर्जुनला खूपच बरं वाटत असतं. अर्जुन लगेचच अश्विनला म्हणत असतो, अश्विन उठ, बास झाला आता. त्यावर सायलीही म्हणत असते, अश्विन भाऊजी असं नका करू तुम्ही. त्यावर आता अश्विन म्हणत असतो, सायली वहिनी मी किती चुकलोय ना याची मला चांगलीच जाणीव झाली आहे, त्यामुळे मला या सगळ्याचं प्रायश्चित्त करायचं आहे आणि पुन्हा कधीही मला त्या प्रियाच्या आजूबाजूला देखील भटकायचे नाहीये. तिची सावलीही मला आपल्या या घरावर नकोय. दादा काहीतरी कर तू, घटस्फोटाचे पेपर तयार कर, मला या प्रियाच्या थोबाडावर मारायचे आहेत आणि तिच्यासोबत कायमस्वरूपी संबंध मिटवायचा आहे. आता हे सगळं थेट अश्विनच्या विरोधात अर्जुनने ऐकल्यावर अर्जुन म्हणत असतो, वा अश्विन, चांगला निर्णय घेतलायस तू, पण आपण यावर नंतर बोलू, पण लक्षात ठेव सकाळपासून तू काही खाल्लेलं नाहीये, जा काहीतरी खाऊन घे, तुझ्या वहिनीने तुझ्या आवडीचंच काहीतरी केलंय. हे वाक्य ऐकल्यावर अश्विनच्या डोळ्यात पाणी येतं आणि तो बोलू लागतो, खरंच मी माणसं ओळखायला कधी शिकणार आहे? आणि तेवढ्यात सायलीने अर्जुनसाठी आणि अश्विनसाठी छान असं जेवण तयार करून वाढलेलं असतं. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.